साठी जवळजवळ 1150 युरोज त्याला रेंट आहे. आता ते जर इंडियन रुपीजमध्ये <laughs> कन्वर्ट केलं ना तर ते नवीन शहरामध्ये गेल्यानंतर आपल्याला सगळ्याच नवीन असतात गोष्टी. आपल्या शहराची किंवा आपण ज्या घरामध्ये राहतो त्याची आपल्याला सवय असते. आता इथे काय झालं आहे की इथे वातावरण पण वेगळं आहे. आता बाहेर ऊन लागतंय तरी पण तुम्ही सावलीच्या ठिकाणी जर वगैरे गेलं ना, माझ्या मागे तुम्ही बघू शकता झाडं आहेत, तर तिथे जर गेलं ना तर अक्षरशः थंडी वाजते. आता मी जस्ट तुम्हाला माझं घर दाखवणार आहे आणि 5 मिनिटात मी आतमध्ये जाणार आहे, कारण मी बाहेर विदाऊट जॅकेट किंवा कान टोपी किंवा कॅप खूप थंडी वाजते, हात पाय एकदम असे गार पडतात आणि लाल लाल होतात. तर आता मी दाखवते माझ्या घराच्या बाहेर आहे ना गार्डन आहे लहान मुलांना खेळण्यासाठी. हे बघा, तर इथे छान अशी रेती वगैरे टाकलेली आहे. परत स्लाइड पण आहेत, 2 वेगवेगळ्या प्रकारचे झुले आहेत खेळायला. आणि इकडे बास्केटबॉल खेळण्यासाठी पण आहे. परत बसण्यासाठी पण भरपूर अरेंजमेंट दिली आहे त्यांनी. हे बघा. आणि काय होतं जेव्हा बाकीचे सीझन असतात म्हणजे हिवाळा असेल किंवा जेव्हा स्नोफॉल होतो तर इथे पूर्ण सगळीकडे स्नो असतो. हे बघा, ह्याच्यावर पण बसायला छान आहे, इथे लोक बसतात. इकडे बार्बिक्यूचं करण्यासाठी पण आहे दिलेलं. आणि मुलं बघा असे दुपारी खेळायला पण येतात तिथे. खूप मस्त ॲक्च्युली. गव्हर्नमेंट हेलसिंकीचं भरपूर फॅसिलिटीज प्रोव्हाइड करत आहे इथल्या लोकांसाठी. आणि इथे मोस्टली लोक फिनिश लँग्वेजमध्येच बोलतात. तर आणि जाताना येताना ते नेहमी हाय हॅलो तरी ॲटलिस्ट म्हणतात, नाहीतर आपल्याकडे हे समोरचं जे अपार्टमेंट आहे तर इथे आम्ही राहतो. तर इथे लँडलॉर्ड जे आहे घरमालक, तर त्यांनी छान अशी लिलीची फुलं लावली बघा येलो कलरची. घरमालक आले होते त्या दिवशी, ज्या दिवशी आम्ही आलो त्या दिवशी 1 तारखेला. इथे डी विंगमध्ये आम्ही राहतो. ही अशी आहे, ठीक आहे. तर ही चावीचं वैशिष्ट्य असं आहे की ही लॉबीला पण हीच चावी आहे आणि जे मेन डोअर येतो आमच्या घराचा त्याला पण सेम चावी आहे. तर त्याच चावीने मी लॉक पण ओपन करणार आहे. लॉबी एरिया, इथे आतमध्ये आल्यानंतर असं शूज वगैरे किंवा जॅकेट, मोस्टली आता जॅकेटच असतात सगळीकडे, शूज आणि जॅकेट. इथे अजून एक कबर्ड आहे जेणेकरून आपण असं सामान ठेवू शकतो.
हा झाला मेन डोअर आणि मेन डोअरच्या एक्झॅक्टली मागे अजून एक रूम आहे, ते मी तुम्हाला दाखवते. म्हणजे मी लाईट ऑन केली आहे. तर इथे माझे मिस्टर बसतात त्यांचं ऑफिसचं काम करायला. हे बघा, अशी रूम आहे आणि इकडे कपबर्ड आहे. विंडोतून ॲक्च्युली खूप मस्त दिसतो व्ह्यू. मी आता पूर्ण क्लिनिंग वगैरे झालं माझ्या घरात. हे बघा, ही माझ्या मिस्टरांच्या रूम, ऑफिसच्या रूममधून असा व्ह्यू दिसतो बाहेरचा. इथे स्नो पडतो ना तर खूप मस्त वाटत आणि इथे आणि इथे ना ससे वगैरे पण दिसतात. मोठे मोठे ससे असतात एकदम गुबीत मोठे मोठे ससे. मी 2-3 वेळा बघितले, खूप मस्त होते. आता मी तुम्हाला अजून एक रूम दाखवते जी मी आणि मुलं आम्ही दिवसभर यूज करतो. मिस्टर दिवसभर ह्याच किंवा सुट्टीच्या दिवशी किंवा संध्याकाळी ह्या इथेच काम करतात, कारण मुलं फार पसारा करतात. तर हे बघा, इथे एक रूम आहे पण त्याच्यामध्ये ओनरचं सामान वगैरेच आहे. आणि इथे आहे थर्ड बेडरूम. तर आम्ही ॲक्च्युली आम्हाला दोनच असं हँगर काइंड ऑफ पण दिलेलं आहे.
राहण्यासाठी एक BHK रेंटवर.
एक चेअर आहे, इकडे कपबर्ड आहे तसे. आणि हे बेड आहेत ना, हे मुव्हेबल आहे. आणि तुम्हाला मी कपबर्ड दाखवते माझं इथले. हे बघा, हे माझं कपबर्ड आहे. प्रॉपर व्यवस्थित सर्व कपबर्डमध्ये माझ्या लावलेलं मला हवं असतं. म्हणजे मी इंडियात असो किंवा इंडियाच्या बाहेर, मी 4 दिवसांसाठी जरी मी कुठे गेली ना तरी मी तिथे माझं सामान एकदम व्यवस्थित लावते. हे बघा, इथे ही पूर्ण मुलांचे कपडे आहेत. इथे खाली सॉक्स वगैरे आहेत, वरती मुलाचे आहेत 2-3 रॅकमध्ये, खाली मुलीचे आहेत. तर मी इथलं पण मुलं झोपली आहे, तिथून जास्त सनलाईट येते ना, म्हणून मी कर्टन बंद केली. हे बघा, खूप मस्त दिसते तो. हा ॲक्च्युली रूमचा बॅक साईड आहे. तर मी तुम्हाला हॉल दाखवते. हे बघा, हा आहे हॉल. इकडनं एंट्री केल्यानंतर हा आहे तो हॉल. इकडे छान असे मोठे दोन सोफे आहेत बसायला आणि पेंटिंग पण आहे बघा, मस्त छान. आणि हे जे आहे ना सर्व सामान, तर हे जे ओनर आहेत तर सर्व त्यांचंच आहे. TV पण आहे बघण्यासाठी. आणि इथे मोठे मोठे असे हे पण आहे लॉकर्स काइंड ऑफ, त्याच्यात आपण सामान ठेवू शकतो. लॅम्प वगैरे पण आहे. नंतर इथून स्टार्ट होतं किचन एरिया. तर किचनला असं स्लायडिंग डोअर पण आहे. आणि काय होतं, डिस्टर्बन्स पण होतो ना बऱ्याच, त्याच्यामुळे स्लायडिंग डोअर येतो. आणि इथून चालू होतं माझं किचन. बघा इथे डायनिंग टेबल आहे आणि इथून माझ्या किचनच्या विंडोमधून हा पूर्ण व्ह्यू दिसतो गार्डनचा. म्हणजे माझी मुलं जर समोर खेळत असतील तर मला इथून पण दिसतात. आणि इथे डायनिंग टेबल वगैरे आहे. आणि इकडे दाखवते मी तुम्हाला, इकडे असं सामान ठेवायला आहे. नंतर इकडे तर असंच आहे, म्हणजे तुम्ही तुमचं सामान वगैरे जे असेल ते ठेवू शकता. अवन वगैरे आहे, हे पण सर्व ओनरचंच आहे. खाली पण कप्पे आहे भांडे वगैरे ठेवायला. इथे डिशवॉशर आहे, इथे अवन आहे. आणि हे बघा, असं ऑन होतं, वेळ लागतो पण चांगलं आहे. एक्झॉस्ट पण आहे. इकडे कबर्ड आहे सामान वगैरे ठेवायला. आणि इकडे एक विशेष आहे की आपण खाली इथे भांडे घासल्यानंतर आपल्याकडे जसं आपण रॅक असतो ठेवायला, इथे डायरेक्टली वरती मांडायची भांडे ओले असतील तरी त्याचं पाणी खाली गळतं आणि सुकून जातात ते भांडे. आणि नंतर इकडे हे जे सामान आहे ते म्हणजे रिपेअरिंगसाठी वगैरे आहे. नंतर व्हॅक्यूम क्लीनर पण आहे. आणि हा झाडू आणि सुपली आहे. आपल्याकडं इंडियामध्ये नॉर्मल झाडू सुपली असतो, म्हणजे आडवा, इथे उभा झाडू आणि सुपली आहे अशी. झाडायला ॲक्च्युली त्यांनी फार त्रास होतो, लवकर लवकर झाडता येत नाही. आणि इथे बघा हे बॉसचं फ्रीज आहे, भरपूर मोठं आहे, भरपूर सामान बसतं त्याच्यामध्ये पण. हे बघा भरपूर सामान बसतं. खाली पण आहे, पण मी खाली काही जास्त ठेवलेलं नाही आहे. आणि इथे क्रॉकरीचं आहे, हे पण सर्व ओनर्सच आहे सामान. आपण फक्त यूज करायचं आणि जसं होतं तसंच ठेवायचं, खराब किंवा डॅमेज नाही करायचं. हे बघा इथे डायनिंग टेबलवर नाश्ता वगैरे करण्यासाठी छान आहे. आणि इथून व्ह्यू पण छान दिसतो. आणि ह्या ज्या काचा आहेत ना, विंडो आहेत ना, ह्या डबल विंडो आहे. इथे एक आहे, ह्याच्या बाहेरून एक आहे, जाड आहे, कारण थंडीमध्ये बर्फ जेव्हा पडतो वगैरे तेव्हा खूप जास्त थंडी असते, तर ते त्या जर सिंगल काचा असतील तर फार त्रास होतो. तर हे बघा, ही मागं जे दिसतं ते हॉलची विंडो आहे. छान असे लाईट ब्ल्यू कलरचे कर्टन्स लावलेले आहेत. आणि इथे ही गॅलरी आहे हॉललाच, हॉल आणि किचनला अटॅच आहे. बघा, मी दाखवते तुम्हाला. इकडे सगळं कुंड्यांचं लावलेलं होतं, पण त्या झाडं होती ती सुकून गेली पूर्ण. आणि इथे बसायला छान असतं. तर मी सकाळी मोस्टली 11-12च्या दरम्यान इथे बसते, कारण तेव्हा थंडी नाही वाजत. सकाळी बसलं ना तर खूप जास्त खूप जास्त थंडी असते. तर सकाळी सकाळी तर अजिबात नाही बसू शकत, किंवा 4-5 वाजता वगैरे बसू शकतो. आणि अजून एक आहे, तर माझ्या रूममधून मी तुम्हाला दाखवते. आता समोर सूर्य दिसतोय. आपल्याकडे सूर्य असा आपल्या डोक्यावरनं असा जातो, ठीक आहे, असा जातो. तर इथे असा जातो. हे बघा, बघा आता सूर्य तुम्ही बघू शकता वरती, ठीक आहे. तर तो असा जातो, आडवा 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 असा असा. आणि इकडे, आणि इथे सकाळी सूर्योदय 5 किंवा 5च्या आधी उजेड पडतो आणि रात्री 10 वाजतात तरी पण उजेड असतो. म्हणजे तुम्ही विचार करा, दिवस कधी आहे, रात्र कधी आहे. तुम्ही जर घड्याळ बघितलं ना, तुम्हाला काहीच अंदाज येणार नाही. आणि इथं मुलं दुपारीच येतात खेळायला, 3-4 वाजता किंवा 2 वाजता. संध्याकाळी 6 नंतर मुलं दिसत नाही. आणि त्यांचा एक फेस्टिवल होता 1 तारखेला मेला, 1 मेला, वापो म्हणून. तर त्या दिवशी लोकं बाहेर पडले होते, अक्षरशः इतकी गर्दी होती. मेट्रो असेल किंवा ट्रॅम्स असतील, फुल आणि पूर्ण रस्त्यांवर पण. आणि सिटी सेंटर म्हणून आहे हेलसिंकीमध्ये, तर तिथे आम्ही गेलो होतो. जाताना बसने गेलो आणि काही स्टॉप्स नंतर याने गेलो ट्रॅमने. फुल गर्दी होती आणि ते लोक असे छान कॅप वगैरे घालून आले होते. आणि तो दिवस होता, खूप रश होती. आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी आम्ही बाहेर गेलो होतो परत अजून एका ठिकाणी, तर अजिबात गर्दी नव्हती. म्हणजे लोकं फक्त फेस्टिवलला बाहेर पडतात. किंवा अजून एक फ्रेंड आहेत आशिषचे, आम्ही त्यांना विचारलं की काल तर खूप रश होती. ते म्हणाले की फक्त फेस्टिवलला लोकं बाहेर पडतात, अदरवाईज तुम्हाला लोकं पण दिसणार नाहीत असे फिरताना किंवा बाहेर पडलेले. पण लोकं खूप पोलाईट आहेत फिनलंडमध्ये. खूप छान वाटलं जाताना येताना. म्हणजे त्यांची माझी तर काही, मी तर 2 दिवस झाले आलेला, पण जाताना येताना हाय हॅलो तरी म्हणतात, ॲटलिस्ट स्माईल असते चेहऱ्यावर. म्हणजे म्हणजे खूप छान वाटतं. मॅनर्स आणि एटिकेट्स मस्त वाटतं. <laughs> अजून एक आहे इथे, हे बघा, ही एक चालू होते संध्याकाळी. तर ही संध्याकाळी खूप मस्त वाटतं इथे, अशी छान वाटतं. आणि अजून एक दाखवते तुम्हाला. तर तुम्ही म्हणत असाल तू आता एवढी थंडी आहे मग तू थंड पाण्यात काम करते का, तर नाही. इथे आता हे जे टॅप आहे ना, ठीक आहे, तर जेव्हा मी उजव्या साईडला असं फिरवते ना, तर इकडनं थंड पाणी येतं, एकदम थंड. आणि हा जेव्हा मी लेफ्ट साईडला फिरवते तर इकडनं एकदम गरम, एकदम हॉट वॉटर येतं. म्हणजे तुम्ही ॲडजस्ट करायचं फक्त त्याचं. आणि अजून एक कारण इतकी थंडी असते, म्हणजे जेव्हा समर आहे तेव्हा ठीक आहे, पण जेव्हा खूप थंडी असेल, बर्फ असेल किंवा थंडी असेल खूप जास्त, तुम्ही कसं काम करणार ना इतक्या थंड पाण्यामध्ये, शक्यच नाही. तुमचे हात पाय गोठून जातील. अशा नॉर्मल थंडीत आपल्याला त्रास होतो. तर आता मी तुम्हाला बाथरूम पण दाखवते. आता हे बघा, हे कॉमन टॉयलेट बाथरूम आहे आणि इथे ना हे रॉड आहेत, तर हे रॉड आहे ना ह्याचे हे कंटिन्युअसली गरम असतात, तर ह्याच्यावर टॉवेल्स वगैरे मी असं सुकायला घालते. टॉयलेट बाथरूम कंबाईन आहे, बेसिन आहे आणि इथे वॉशिंग मशीन आहे आणि ड्रायर पण आहे. आणि मी आता वॉशिंग मशीन झाली आहे आणि ड्रायरला कपडे लावले, ते पण झालेत. ऑलमोस्ट 2 तास लागतात ड्रायरला. आता इथे पण दाखवते मी तुम्हाला, इथे पण टॅब आहे ना खाली, हा वरती केल्यानंतर शॉवरचं पाणी येतं आणि ह्या साईडने गरम पाणी. तर ह्या बाथरूममध्ये पण कंटिन्यू, म्हणजे हे बघा इकडनं पण कंटिन्यू गरम पाणी असतं. टॉयलेटला पण हा फ्लश आहे, इथे पण कंटिन्यू पाणी असतं. हे बघा. आणि ड्रायरची इथे खूप गरज पडते, का तर कपडे नाही सुकत. म्हणजे इथे ऊन तुम्हाला तेवढं ब्राईट जरी दिसत असलं ना, ते नाही सुकत. आता थंडीत पावसाळ्यात तर शक्यच नाही, बर्फ पडतो तेव्हा. आणि समर जरी असला ना, इतकं कडक ऊन असं आपल्याला वाटतं तितकं ते नाही आहे, ते फक्त ब्राईट दिसतंय, त्याच्यात तेवढी हीट नाही आहे. त्याच्यामुळं लोकांना इथे कंपल्सरी वॉशिंग मशीन आणि ड्रायर वापरावं लागतं. मग त्याच्यामध्ये सेटिंग आहे, तुम्हाला वुलनसाठी वेगळे वॉश करायचे आणि ड्राय करायचे. तुम्हाला किती ड्राय करायचे, आयर्न ड्राय करायचे, फुल ड्राय करायचे का तुम्हाला डायरेक्टली काढून कबडमध्ये घडी घालून ठेवण्यापुरतं ड्राय करायचे. मी फर्स्ट डेला वॉश केले आणि हँगरवर वाळवले, आपण जसं इंडियामध्ये करतो तसं. तर त्याला सुकायला दुसऱ्या दिवशी पण तो दिवस पूर्ण आणि दुसऱ्या दिवशी पण बराच वेळ गेला. मग त्यात बरेचसे थंडीचे कपडे होते, ते सुकले नाहीत. मग दुसऱ्या दिवशी मी काय केलं, वॉश केले आणि आयर्न ड्राय केले. आयर्न ड्रायमध्ये पण ते इतके नाही झाले. आपण इस्त्री करताना कसे उबड थोडेसे ओले करतो आणि मग इस्त्री करतो, ते तसे झाले. मग मी तिसऱ्या दिवशी मी काय केलं, फुल वॉश केले कपडे आणि परत तिसऱ्या दिवशी डायरेक्टली कबर्ड फोल्ड म्हणून ऑप्शन आहे तिथे, की डायरेक्ट फोल्ड करायचा आणि कबर्डमध्ये ठेवायची, ह्या ऑप्शन सिलेक्ट केलं. तेव्हा ते आज पूर्ण म्हणजे काल पूर्ण ड्राय झाले होते. नाहीतर ते कपडे नाही उबट ओलेच राहतात आणि कपड्यांचं काय होतं, वास येतो. आणि इथे पण लोकं आपल्याकडे, आपण इंडियामध्ये जसं उन्हात कपडे वाळवतो ना, इथे आज घातलेत का? हो घातलेत, मी तुम्हाला दाखवते. हे बघा, म्हणजे जे बेडशीट वगैरे असतील ना, मोठे कपडे, तर ते लोकं इथे बघा, तुम्हाला दिसत असेल मे बी, तिकडे पलीकडे झाडाच्या तिथे बेडशीट्स वगैरे असे मोठे जाड कपडे थंडीचे लोकांनी वाळत घातलेत. तर हे असं आहे. हेलसिंकी खूप छान शहर आहे आणि हे तरी एक अपार्टमेंट आहे, पण अजून खूप छान अपार्टमेंट्स आहेत. तर तुम्ही म्हणाले ह्याला रेंट किती आहे, तर ह्यातल्या 3 BHK आहे ॲक्च्युली हा. त्यातली एक रूम ओनरकडे आहे आणि बाकीचे 2 रूम आहे. तर एक छोटी आहे आणि एक मोठी आहे. तर आम्हाला इथे या रूमसाठी जवळजवळ 1150 युरोज त्याला रेंट आहे. आता ते जर इंडियन रुपीजमध्ये <laughs> कन्वर्ट केलं ना तर ते होतं 1,03,500 रुपये, म्हणजे 1,03,500 इतकं भाडं होतं महिन्याचं. तर आता ह्याच्यामध्ये गॅस यूज करतो आपण किंवा वॉशिंग मशीन आहे किंवा गरम पाणी कंटिन्यू आहे, तर ह्याचं बिल पण भरपूर येत असणार, पण ते सर्व ओनरकडे आहे असं आहे सर्व. आणि पण फॅसिलिटी आहे, व्यवस्थित आहे. आणि समोर बाहेर गार्बेज ची एक सेपरेट रूम असते, त्याच्यात आपल्याकडे जसं आपण इंडियामध्ये ओला कचरा, सुका कचरा, पेपर कचरा, प्लास्टिक कचरा असेल किंवा काचांचा कचरा असेल तो आपण सॅग्रिगेट करतो, तर तसा इथे पण करतात आणि ते घेऊन जातात. तर मला छान वाटलं एवढं रेंट ऐकल्यावर मी पण शॉकच झाली. पण आता त्याला पर्याय नाही. तुम्हाला जर फॅसिलिटी पण हव्या असतील आणि घराजवळ पण हवी असेल तर त्याला पर्याय नाही. तर तुम्हाला आजचा माझा व्हिडिओ कसा वाटला, माझं हेलसिंकीमधलं फिनलंडमधलं घर कसं वाटलं ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. माझे येणारे नवीन व्हिडिओज तुम्हाला माझ्या चॅनलवर हेलसिंकीचे बघायला मिळतील. वेगवेगळ्या ठिकाणी अजून फिरणार आहे, अजून काही माहीत नाही आहे, प्लॅन नाही आहे कुठे जाणार आहे काय आहे, तर तुम्हाला व्हिडिओज बघायला मिळतील. बघूयात अजून काय काय बघता येते. तर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा पण नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला नक्की येईल. आणि तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर कमेंट करायला विसरू नका, कमेंट नक्की करा.
आता मी अपार्टमेंटकडे चालली आहे. घर तर दाखवलं तुम्हाला, पण इथे ना तळघर पण आहे प्रत्येक अपार्टमेंटला. तर तिथे ना सोना रूम पण आहे. आता सोना रूम म्हणजे काय होतं माहिती आहे का, की स्टीम घेण्यासाठी लोकं तिथे येतात. आणि इथे ती स्पेशालिटी आहे हेलसिंकीमध्ये की लोकांकडे ज्या ज्या प्रत्येक अपार्टमेंटला सोना रूम असते.
तर तुम्हाला माझं हेलसिंकीचं हे घर कसं वाटलं, अपार्टमेंट कसं वाटलं ते मला नक्की कळवा.
तर आता मी आज जाणार आहे फिनलंडमधल्याच एका गावाच्या ठिकाणी. तर तिकडेचं वातावरण कसं आहे, तिकडे कसं कल्चर आहे, दोन्हींमध्ये खूप जमीन.